मांजरवाडी तालुका जुन्नर येथील स्वामीनगर येथील शेतकरी शरद रघुनाथ मुळे यांच्या घराच्या अंगणात एकाच वेळी पाच पाच बिबट्या दिसल्या आहेत. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्यांची मोठी संख्या वाढली आहे. शिरूर, आंबेगाव तसेच जुन्नर तालुक्यातील बिबट्यांची मोठी संख्या वाढली असताना बिबट्या यापूर्वी एकटे यायचे, कुत्री खायचे व बकऱ्यांवर हल्ले करायचे. मात्र आता बिबट्यांचे मानवांवर हल्ले वाढले आहेत. शिवाय शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या ठिकाणी संतप्त शेतकरी व गावकऱ्यांनी कालच रास्ता रोको आंदोलन करून उपवनसंरक्षक प्रशांत खाडे व इतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. माद्यांची प्रजनन क्षमता वाढत चालल्यामुळे आता वर्षाला चार चार बछडे त्या जन्माला घालू लागले आहेत. यामुळेच हे बछडे 1 ते 1.5 वर्षाचे झाल्यानंतर टोळीने फिरताना दिसतात आणि हे पाहिल्यानंतर बिबट्याविषयीची भीती अजूनच वाढत चालली आहे. बिबट्याची संख्या वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे येथील बिबट्याच्या वाढीसाठी असलेले पोषक वातावरण हेच आहे. सहज मिळणारे भक्ष्य, पिण्यासाठी उपलब्ध होणारे पाणी आणि लपण्यासाठी येथील बागायती क्षेत्रातील मुबलक जागा यामुळे बिबट्यांची प्रजनन क्षमता वाढत चालली आहे. बिबट्याची मादी एका वेळेस चार चार बछड्यांना जन्म देत असल्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात या बिबट्यांची संख्या वाढू लागली आहे. कुत्री, मांजर, शेळ्या, मेंढ्या हे पाळीव प्राणी कमी आणि बिबटे जास्त अशी परिस्थिती सध्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर या उत्तर पुणे जिल्ह्यात झाली आहे. याचा त्रास स्थानिक शेतकरी व नागरिकांना तसेच लहान मुलांना सहन करावा लागतोय. मांजरवाडी येथील स्वामीनगर येथील शेतकरी शरद रघुनाथ मुळे यांच्या घरासमोर ओट्यावर बुधवारी दिनांक 15 रोजी रात्री 11:30च्या सुमारास एकाच वेळी पाच पाच बिबटे वावरताना दिसले आहेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेले हे बिबटे यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. वन विभागाने या परिसरात तात्काळ पिंजरे लावावेत व बिबट्याचा परिसरात बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी केली आहे. याच बातमीचे सीसीटीव्ही फुटेज पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.